श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले अनावरण. सावळ्या विठ्ठलाच्या या भव्य मूर्तीमुळे हा परिसर आणखी पवित्र झाला असून ठाण्याला प्रतिपंढरीचे रूप प्राप्त झाले असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट, उपवन येथील श्री विठ्ठलाच्या भव्य मूर्तीच्या अनावरण सोहळ्यात केले. उपवन तलाव परिसरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट तयार झाला, तिथे आता ही सगळ्यात मोठी विठ्ठल मूर्ती साकारली आहे. साक्षात पांडुरंग इथे आलेला आहे, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. या सोहळ्यास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर इचेस पाटील, निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर, माजी नगरसेवक परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, पूर्वेश सरनाईक, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपनगर अभियंता सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता संजय कदम आदी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये मी अनेक उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन केली. 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना अनेक लोकाभिमुख प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या, परंतु आजचा सोहळा आतापर्यंत झालेल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आगळा वेगळा असा सोहळा आहे, असेही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ही शिवरायांची, वीरांची आणि संतांची भूमी आहे. वारकरी संप्रदाय फार मोठी एक शक्ती या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणून मुख्यमंत्री असताना वारकरी दिंड्यांना अनुदान सुरू केले. असे अनुदान देणारे पहिलं आपले पहिले सरकार. वारकऱ्यांचा विमा काढण्याचा निर्णय घेतला, दिंड्या टोल फ्री केल्या, असेही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. गोरगरिबांच्या या देवाची मूर्ती उभी करू अशी विनंती केली आणि ती त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मान्य केली. त्यातून आजचा हा सोहळा शक्य झाला. अशा एकूण 4 भव्य मूर्ती आहेत. त्यापैकी एक राम मंदिर तलाव येथे तर उर्वरित 2 मीरा भाईंदरमध्ये होणार आहेत, असे याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. या सोहळ्यानंतर निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे कीर्तन झाले. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उपवन तलावाच्या परिसरात विविध विकासकामे करण्यासाठी राज्य शासनाकडून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास या अंतर्गत निधी उपलब्ध झाला आहे. त्यात 51 फुटांची भव्य श्री विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे. त्याचे मूर्तिकार कोल्हापूरचे सतीश घारगे आहेत. या मूर्तीसह दगडी पायवाट सुशोभीकरण, विठ्ठल मूर्तीमागील भिंत, रस्त्याच्या बाजूची संरक्षक भिंत आदी कामे करण्यात आली आहेत. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
महिला महोत्सवात राष्ट्रीय भारुडकार चंदाताई तिवाडी यांच्या लोककलेचे आयोजन. सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात गेली 23 वर्ष कार्यरत असलेल्या ठाण्यातील प्रारंभ कला अकॅडमी या सामाजिक संस्थेच्या आम्ही साऱ्या जणी महिला महोत्सवात यंदा राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या राष्ट्रीय भारुडकार चंदाताई तिवाडी यांची लोककला सादर होणार आहे. ह्या महोत्सवाचे हे 13वे वर्ष आहे. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील आयलीफ बँक्वेट हॉलमध्ये 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30 ते रात्र 8:30 या वेळेत होणाऱ्या ह्या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या चार दाम्पत्यांसह उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार केला जाणार आहे. तरी विनामूल्य प्रवेश असलेल्या या महोत्सवात ठाणेकरांनी सहभागी व्हावे, असे आवाहन प्रारंभच्या संचालिका डॉक्टर अरुंधती भालेराव यांनी पत्रकार परिषदेत केले. प्रारंभच्या महिला महोत्सवाच्या निमित्ताने 5 नोव्हेंबर रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात महिलांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या विविध स्पर्धांसह 18 ते 35 वर्षे आणि त्यापुढील वयोगटातील महिलांसाठी गीत गायन, समूह नृत्य आणि एकल नृत्य स्पर्धां होणार आहेत. या स्पर्धांमधील विजेत्यांचा पारितोषिक वितरण समारंभ 8 नोव्हेंबर 2025 रोजी आर मॉलमधील आयलीफ सभागृहात होणार असून सुप्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, ज्येष्ठ समाजसेविका रेणू गावस्कर प्रमुख पाहुणे असतील. याप्रसंगी पितांबरी प्रॉडक्टचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई, सुधाताई म्हैसकर, नानजी पटेल, चित्रपट निर्मात्या अपर्णा पाडगावकर, प्रतीश आंबेकर, पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, डॉक्टर सचिन पैठणकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात भारुडकार चंदाताई तिवाडी यांची लोककला सादर होणार असून IPS Sameer Wankhede आणि अभिनेत्री क्रांती रेडकर ह्या दाम्पत्याची मुलाखत डॉक्टर अरुंधती भालेराव घेणार आहेत.
प्रारंभ कला अकॅडमीच्या 13व्या महिला महोत्सवाच्या निमित्तानं सभेला मी डॉक्टर अरुंधती भालेराव, माझ्या सहकारी मनीषा आचार्य, कीर्ती केरकर, वैशाली पराड, आमच्या वैशाली कुलकर्णी, मनीषा शितूत, आमच्या स्नेहलताई पुरंदरे आणि आमची अलका आडगावकर, आम्ही सगळे तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की प्रारंभ कला अकॅडमी गेली 23 वर्ष शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करते. आम्ही साऱ्या जणी यंदा 13वं वर्ष आहे. पाहता पाहता 13 वर्ष कशी गेली. खूप खूप आभार मानते आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या महत्वाच्या मुद्द्याकडे वळते. यंदा 5 नोव्हेंबरला प्रारंभ कला अकॅडमीच्या स्पर्धा ह्या सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेमध्ये 9 स्पर्धेचा खेळ, प्रमाणपत्र आणि कॅश प्राइजेस दिले जाणार आहेत. 5 तारखेला घाणेकर मिनी नाट्यगृहात दिवसभर या स्पर्धा संपन्न. नोव्हेंबरला आरमॉल आयरिक्स बँक्वेट हॉलमध्ये दुपारी 3:30 ते 8:30 आम्ही महिला महोत्सवाचं आयोजन केले. आता महिला महोत्सव म्हटल्यानंतर फक्त महिलाच का?
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
भाजपच्या वतीने एकता दौडचे आयोजन. देशाचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे तसेच पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ठाण्यात विविध ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानुसार ठाण्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने या एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. लोकमान्यनगर बस डेपो येथे भाजप कोपरी पाचपखाडी व ओवळा माचीवाडा विधानसभा येथे भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप सुरेश लेले यांच्या पुढाकाराने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संदीप लेले यांच्या हस्ते लोकमान्य टिळक यांच्या अर्धा पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या एकता दौडचे सुरुवात करण्यात आली. या दौडमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, NCC व NSSचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या एकता दौडला लोकमान्यनगर बस डेपो येथील लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यापासून सुरुवात होऊन इंदिरानगर नाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून या एकता दौडचा समारोप करण्यात आला. या एकता दौडमध्ये भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, समीरा भारती, रमेश सांगळे, माजी नगरसेविका कविता पाटील, सागर भदे, अमित सरैया, सुधीर बर्गे, मुकेश मोकाशी, रमेश आमरे, रिंकू विश्वकर्मा, श्रुतिका मोरेकर, विजय त्रिपाठी, धनंजय सिंग, कृष्णा भुजबळ, राजेश गाडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग तसेच विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सहजिल्हा निबंधक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकास 70,000 रुपयांच्या लाचप्रकरणी रंगेहात अटक. ठाणे येथील सहजिल्हा निबंधक वर्ग 1 कार्यालयातील वरिष्ठ लिपिकाने एका इसमामार्फत 70,000 रुपयांच्या लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी सापळा रचत त्या दोघांना रंगेहात पकडले. तक्रारदार यांच्या आईने सन 1987मध्ये भाईंदर पश्चिम येथील शांतिविहार नगर परिसरात असलेल्या जयलक्ष्मी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील गाळा क्रमांक 11 खरेदी केला होता. शासनाच्या अभय योजना 2008 अंतर्गत त्या मालमत्तेचे नियमितीकरण करण्यासाठी मूळ खरेदी खत सहनिबंधक कार्यालयात सन 2009मध्ये जमा करण्यात आले होते. तक्रारदार यांनी ते खरेदी खत परत मिळवण्यासाठी ठाणे येथील सहनिबंधक वर्ग 1 कार्यालयात संपर्क साधला असता संबंधित वरिष्ठ लिपिक दीपक इसळ यांच्यामार्फत खाजगी इसम अजित कोकमकर यांनी 70,000 रुपये लाच मागितल्याचे उघड झाले. लाचमागणीची लेखी तक्रार तक्रारदार यांनी ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यानुसार पडताळणीदरम्यान दीपक इसळ व कोकमकर यांनी 70,000वरून 65,000 रुपयांत तडजोड करून दोन टप्प्यात रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्या अनुषंगाने सापळा रचून करण्यात आलेल्या कारवाईत इसम अजित कोकमकर यांना लोकसेवक दीपक इसळ यांच्या वतीने तक्रारदारांकडून 35,000 रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणात दीपक इसळ यांनाही अटक करण्यात आली असून दोघांविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. Bureau report, Janadesh.